Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील खंडाळा येथील जिल्हा परिषद शाळेचा पहिला दिवस आणि शालेय प्रवेश मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. विद्यार्थ्यांचे अभेक्षण करून, विद्यार्थ्यांचे पायाचे ठसे उमटवून, हातामध्ये फलक घेऊन नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले आणि विद्यार्थ्यांची खंडाळा गावातून ट्रॅक्टरमधून जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, बूट व पुस्तके, वही, पेन, शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व पालकांनी शाळेकरता सहकार्य केले. या मिरवणुकीत पालकही उपस्थित होते.